हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बुंदी का रायता बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी बुंदी, अर्धी वाटी दही घेतले, कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि एक हिरवी मिरची कापून घेतली. चवीनुसार मीठ घेतलं, पाव चमचा अमचूर पावडर, पाव चमचा काळे मीठ आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली. एक कप कोमट पाण्यामध्ये बाऊलमध्ये बुंदी दहा मिनिटासाठी भिजत घालून ठेवली. आणि आता आपण दही फेटून घेणार आहोत. दही चांगलं फेटून घ्यायचं, त्यातील गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि चांगलं फेटल्यानंतर त्यामध्ये एक वाटी थंड पाणी घालून थोडं पातळसर करून घ्यायचं. खूप पण पातळ ठेवायचं नाही आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाही, मध्यम प्रमाणामध्ये दही करून घ्यायचं. आणि मग त्यामध्ये अमचूर पावडर, काळे मीठ, जिरेपूड घालून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं, कारण कापलेली मिरची पण आपण घालणार आहोत. कोथिंबीर, पुदिन्याची पाने घालून घ्यायची आणि मग बुंदी भिजायला घातलेली आहे ती हातावर घेऊन निथळून त्यातील पाणी सगळं काढून दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. तर मग अशा पद्धतीने आपला थंडगार मस्त रायता तयार झालेला आहे. हॉटेलमध्ये किंवा मग लग्नाच्या तिथे आपल्याला अशा पद्धतीचा रायता जेवणाच्या बाजूला भेटतो. तर मग वरतून हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिन्याची पाने, थोडंसं लाल तिखट भुरळून घ्यायचं आणि थोडीशी जिरेपूड घ घालून गार्निश करून आपला थंडगार रायता तयार झालेला आहे. तर मग अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा घरच्या घरी आणि उन्हाळ्याच्या दिवसात खाण्यासाठी चांगलाच असतो. तर मग व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.